हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा जो ब्लाऊज मी आज तयार केलेला आहे ह्याचा काही सेपरेट व्हिडिओ मी तयार केला नाही, कारण की ब्लाऊज अर्जंट होता आणि त्याच्यावर बरंचसं वर्क मला करायचं होतं, त्यामुळे मी व्हिडिओ करत बसली नाही. ब्लाऊज शिवण्यामध्ये आणि त्यावर वर्क करण्यामध्ये माझा बराचसा वेळ गेला. तर ह्या ब्लाऊजवर मी आरीवर्क केलेली नाही. आरीवर्कला पर्याय म्हणून या पद्धतीने तुम्ही लेसचा वापर करू शकता, स्टोन वापरू शकता, असे सुंदर सुंदर पॅचेस वापरू शकता. यामुळे ब्लाऊज अधिक सुंदर दिसतात. जसा काही तो ब्लाऊज आपण आरीवर्क केला आहे अशाच पद्धतीने हे ब्लाऊज दिसतात. तर त्या कस्टमरला आरीवर्क नव्हतं पाहिजे. आरीवर्कला पर्याय म्हणून त्या मला म्हटला की आरीवर्कसारखाच दिसेल पण असा ब्लाऊज मला स्टिच करून दे. म्हणून मग मी या लेसचा वापर केलेला आहे. जी लेस खूप सुंदर आहे, म्हणजे किनार जशी ब्लाऊजच्या बाहीला जशी किनार आहे त्या किनारीच्या कलरसारखी लेस मी यूज केलेली आहे. त्यावर मोती आहेत आणि स्टोनही आहेत. तर गळ्याला आणि हाताला मी या लेसचा वापर केलेला आहे. हाताला किनार आहे तर दोन्ही बाजूनी मी लेस लावलेली आहे आणि हे सुंदर पॅचेस हातावर लावलेले आहेत आणि त्याचबरोबर गळ्यालाही लेस लावून घेतलेली आहे. गळा हा आपला गोल आहे आणि त्याचबरोबर हे बारीक बारीक असे स्टोन लावलेले आहेत. हे स्टोन जे आहेत ना त्याच्या खाली एक गोल्डन कलरची रिंग आहे आणि त्या रिंगवर मग एक एक स्टोन मी चिटकवला आहे. पहिले ती रिंग्स चिटकवली आणि त्यानंतर त्यावर हे स्टोन चिटकवले आहेत. तर त्या स्टोनमुळे ह्या ब्लाऊजला अधिकच सुंदर लूक आलेला आहे. तर तुम्ही जवळून बघू शकता किती सुंदर असे ते स्टोन दिसत आहेत. तर खूप सुंदर असा ब्लाऊज हा तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आरीवर्कला पर्याय म्हणून तुम्ही हा या प्रकारचा ब्लाऊज डिझाईन करू शकता. खूप सुंदर प्रकारचे लेसेस, स्टोन आणि पॅचेस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर त्याचा वापर करून आपण या पद्धतीने ब्लाऊज अधिक सुशोभित करू शकतो, जसा काही तो आरीवर्क केला आहे. तर तुम्ही आता विचाराल का ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली? तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी ही लेस मला साधारण 70 रुपये मीटर या पद्धतीने पडले. तर 2 मीटर मला लेस लागलेली आहे आणि हे स्टोन जे माझ्याकडे होते ऑलरेडी आणि ते पॅचेस आहेत ते मला 20-20 रुपयाला मिळाले आहेत. तर असे पकडून आणि ते चिटकवायचं असं धरून मी त्याचे 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेत आणि ब्लाऊजची शिलाई अस्तरसहित 300 रुपये मी घेते, ते 300 रुपये. आणि हे 120 रुपये, 140 रुपयाची लेस आणि 50 रुपये मी एक्स्ट्रा घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ॲड करून मी ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. तर नक्कीच तुम्ही सांगा ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली. आणि सिंपल गळा आहे, गोल गळा आहे, जास्त ब्रॉडही नाही, जास्त डीपही नाही, पण खूप सुंदर असा ब्लाऊज दिसत आहे आणि ब्लाऊजचा कलरही खूप छान आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि